पप्पा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पप्पा, ह्या माझ्या पूर्ण आयुष्याच्या वाटेवर तुमची मला एक भक्कमपणे साथ होती. तुम्ही माझ्या पाठीशी सतत खंबीरपणे उभे होते, म्हणून मी आज ह्या जगात यशस्वीपणे सर्व काही करू शकले. पप्पा, तुम्ही ह्या जगातले सर्वात उत्कृष्ट असे वडील आहात. तुम्ही माझे प्रेरणास्थान आहात. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला. ह्या सुखी आणि समृद्ध परिवाराचा तुम्ही मान आहात. तुम्ही आमची शान आहात. कसे जगावे हे तुम्ही शिकवले. पाना फुलांमधनं आनंद कसा घ्यावा हे तुम्ही शिकवले. मेहनत कशी करायची हे तुमच्याकडनं आणि आईकडनं भरपूर शिकलो. आम्हा भावंडांमध्ये आज तागायत एवढं प्रेम, एवढी एकजूट जी ठेवण्याचं कारण आहे ते फक्त तुम्ही आहात पप्पा. तुम्ही स्वतःच्या स्वप्नांचा त्याग केला आणि आमची सगळ्यांची आणि विशेष म्हणजे माझे स्वप्न तुम्ही पूर्ण केले. आम्हाला पायावर भक्कमपणे उभे केले. आमच्यावर जे संस्कार केले त्यामुळे आम्ही आमच्या मुलांनाही त्या संस्काराने घडवू शकलो, भक्कमपणे उभे करू शकलो. पप्पा, तुम्ही माझे वडील आहात याचा मला खूप अभिमान आहे. तुमचा खांद्यावरचा एक हात खूप काही ताकद देऊन जातो. तुमचे आधाराचे शब्द आम्हाला खूप पुढे घेऊन गेले. तुमच्यामुळे संकटांना तोंड देण्याची शक्ती मिळाली. तुमच्यामुळे आम्हाला ही ताकद मिळाली. नशीबवान असतात ते लोक की ज्यांच्या डोक्यावर वडिलांचा हात असतो. मी चांगले आयुष्य जगू शकेन, मी कशी सुखी राहू शकेन यासाठी तुम्ही खूप कष्ट केले, खूप त्याग केला. लहानपणचं तर आठवतं की तुमचं ते वय होतं, तरी पण तुम्ही TV आमच्यासाठी बघत नव्हते. त्यामुळे आम्हालाही त्या गोष्टींच्या बऱ्याच चांगल्या गोष्टींची सवयी लागल्या. याला कारण फक्त तुम्ही आणि तुम्ही आहात पप्पा. लहानपणच्या तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ते तुमचे कष्ट आठवतात, तो तुमचा त्याग आठवतो, म्हणून आम्ही घडलो पप्पा. आत्ता सध्याच्या परिस्थितीत तुम्ही जेव्हा खुश असता ना पप्पा, इतका आनंद होतो की सगळं जग सुंदर वाटायला लागतं आम्हाला. पप्पा, असेच खुश राहा. स्वप्न माझी होती, पूर्ण तुम्ही केली.
आज जे काही मी माझे स्वप्न पूर्ण करते आहे याला कारणीभूत फक्त आणि फक्त तुम्ही आहात पप्पा. आमचं भविष्य, माझं भविष्य सुधरवण्याचं काम तुम्ही केलं.
माझ्या लहान मोठ्या चुकांना तुम्ही उज्ज्वल केलं.
आणि अशा या माझ्या पप्पांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हीच ईश्वर चरणी प्रार्थना.
तुम्हाला दीर्घायुष्य लाभो आणि सुदृढ आरोग्य लाभो.
हॅपी बर्थडे पप्पा.